नमस्कार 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 मित्रांनो, welcome to Xtreme G T. तर मित्रांनो, मागच्या भागात मी तुम्हाला दाखवलं ज्यामध्ये पाऊस, वारा आणि निसर्ग हे सगळंच भन्नाट होतं. पण मित्रांनो, आजचा भाग खूप खास आहे, कारण या भागामध्ये मी तुम्हाला नेणार आहे केतकावळा येथील निसर्गरम्य परिसरामध्ये, तसेच सासवड येथील प्रसिद्ध अशा महादेवाच्या मंदिरामध्ये, तसेच बापदेव घाटामध्ये सुद्धा. तर चला मित्रांनो, सुरुवात करू आपल्या पुढच्या प्रवासाला आणि मला बाईक राईडमध्ये काय काय अनुभव आले ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर let's go आणि सुरू करू पुढच्या प्रवासाला सुरुवात.
I never really know what's going on.
तर मित्रांनो, आता घाट सेक्शन हा संपलेला आहे आणि आता आपण वरती आलो ते म्हणजे सासवड रोडला. आणि इथली रोड कंडिशन फार सुंदर आहे, फार मजा आली हा घाट चढताना. आजूबाजूचे व्ह्यूज हे फार सुंदर होते. तर पुन्हा थांबण्याचं माझं मन होत आहे, तर मी एका ठिकाणी आता पुन्हा थांबणार आहे आणि तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा कसा वातावरण आहे ते. तर मित्रांनो, माझ्या आजूबाजूचं वातावरण तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आजूबाजूला पूर्ण फुलांची बाग आणि पावसाची चिन्ह पुन्हा दिसायला लागली आहेत, पण फुलंच फुलं आहेत सगळीकडे. वा, काय भारी वाटतंय. तर प्रवास करता करता आता थांबावं लागलं ते म्हणजे आपल्या गोप्रोची बॅटरी संपली आणि त्याच्यासाठी थांबावं लागलं. तर चेंज आणि करून बॅटरी चेंज करून आता आपण पुढच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करतो. आणि हा आपला सध्या अटायर आहे, आपली बाईक आहे आपल्या बरोबर. प्रवास करता करता मी सासवड सिटीमध्ये कधी पोहोचलो हे मला कळलंच नाही, पण सासवडला एक ऐतिहासिक आणि पारंपरिक भूमी असे समजले जाते. येथे अतिशय सुंदर आणि पारंपरिक अशी मंदिरं आपणास आढळतात. बापदेव घाटात जात असताना रस्त्यात एक सुंदर आणि ऐतिहासिक असे महादेवाचं मंदिर दिसलं. कुणास ठाऊक का मनात विचार आला इथे थांबावं. येथील शांत वातावरणात आणि मंद वाऱ्याच्या झुळकेत आणि घंटानादात मन एकदम स्थिर झालं.
जणू काही महादेवानेच आपल्याला बोलवलं आहे असं मला वाटत होतं. कधी कधी प्रवासातील ही एक छोटीशी थांबणीच आयुष्यभर लक्षात राहते आणि हीच थांबणी माझ्यासाठी एक शांततेचा अनुभव ठरली. तर इथे छानपैकी मारुतीरायाचं आपल्याला दर्शन मिळतं. सुंदर अशी मारुतीरायांची मूर्ती आहे इथे. इथून जसे आपण चढतो आहोत तसं नंदी यांचं स्थान आहे आणि समोरच महादेवाचं मंदिर आहे. पूर्ण दगडी काम तुम्ही वरती बघू शकता, किती सुंदर असं दगडी काम केलेलं आहे. दगडामध्ये फुलांचे ते नक्षीकाम केलं आहे ते फार सुंदर आहे आणि फार प्राचीन असं मंदिर दिसतंय. आणि महादेव मंदिरच नाव आहे या मंदिराचं. तर एक लोकल होते, त्यांच्याशी भेटलो त्यावेळी कळलं. वा, खूपच सुंदर. हा, टायमिंग वरती लाईट आली. वरती बघा करू शकता, ते पूर्ण असा डोम आहे.
तर मित्रांनो, आता आपण जे महादेव यांचं मंदिराचं दर्शन घेतलं ते तुम्हाला कसं वाटलंय मला नक्की सांगा. मी पूर्ण या मंदिराचा जो काही रॅन्डम मी इथून रस्त्यातून जाता जाता मला मंदिर भेटलं. जसं तुम्हाला माहिती आहे सासवड ही देवभूमी आहे, त्याप्रमाणे इथली मंदिरं ही खूप प्राचीन आणि सुंदर अशी मंदिरे आहेत आणि जास्ती करून महादेवाची मंदिरं इथे आहेत. तर जाता जाता मला महादेवाचं हे मंदिर दिसलं आणि मला खूप आवडलं आणि मनातून एक इच्छा झाली की मंदिराच्या आतमधून जाऊन बघावं की मंदिर कसं आहे, म्हणून मी गाडी थांबवली आणि इथे दर्शनासाठी आलो. आणि खूपच सुंदर आणि खूपच ऐतिहासिक असं हे मंदिर आहे. जर महा महादेवाचं हे मंदिर जे तुम्हाला मी बाहेरून दाखवतो, मी विचारलं इथे आजूबाजूला, पण इथे महादेवाचं मंदिर एवढंच म्हटलं जातं या मंदिराला, पण खूप सुंदर आहे. मी इथली गुगल लिंक ही तुम्हाला माझ्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन ब्लॉगच्या, तर तुम्ही इथे नक्की विजिट करा आणि बघा. खूपच शांत असं आणि सुंदर आणि खूपच ऐतिहासिक कलाकृतीने नटलेलं हे मंदिर आहे, तर तुम्ही इथे नक्की विजिट करा. हे स्वच्छ असं ओहळाचं पाणी आहे आणि तिथे मुलं खेळतायत, पूर्ण मजा करतायत. अशा स्वच्छ पाण्यामध्ये लहानपणीचे दिवस जागृत होतात की असे खेळ खेळणं नदीच्या पाण्यामध्ये. आणि एकदम चित्रामध्ये दाखवतात तसं मंदिराच्या समोर फार स्वच्छ असा ओहोळ आणि तिथे खेळणारी ही मुलं खूप सुंदर वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला हे महादेवाचं मंदिर जे मी या माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलं हे कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि तुम्ही पुणे सासवड इथे येत असाल तर या मंदिराला तुम्ही नक्कीच विजिट करा, तुम्हाला खूपच शांततेचा अनुभव होईल. आणि इथून निघालो मी माझ्या पुढच्या प्रवासाला. हर हर महादेव. तर आपल्या समोर आहे ऑस्करवाडी इथली मिसळ. तर ही लास्ट टाइम आम्ही बेनेलीच्या राईड बरोबर आलेलो त्यावेळी मी खाल्ली होती त्याच हॉटेलमध्ये ऑस्करवाडी सासवडला जाताना. तर खूप छान होती, त्यामुळे म्हटलं इथेच थांबायचे होतं मला आणि इथली मिसळ पुन्हा खायची होती. तर आता जरा भूक लागली आहे, मिसळीचा आस्वाद घेतो आणि तुम्हाला सांगतो कशी आहे ती मिसळ नक्कीच. तर मित्रांनो, आता छानपैकी नाश्ता पाणी आणि झाल्यानंतर आपली जर्नी पुढची सुरू झाली आहे. बराच टाइमपास केला, बराच वेळ आराम केला मी आणि त्याच्यानंतर आता पुढच्या प्रवासाला निघालो. आता थोड्याच वेळात पोहोचू आपण बापदेव घाटामध्ये. आता एकदम नाश्ता झाल्यानंतर मूड एकदम फ्रेश आहे. छानपैकी मिसळ खाल्ली, एवढी भारी होती मिसळ. लास्टच्या माझ्या पंधरा ऑगस्ट ज्यावेळी होता लास्ट इयर, त्यावेळी आम्ही इथे आलेलो बेनेली ग्रुप बरोबर ऑस्करवाडी मिसळ खायला या सासवड रोडला. खूपच सुंदर मिसळ मला वाटली, त्यामुळे मी लक्षात ठेवून मी इथेच थांबलो. बरंच भुकेला कंट्रोल केलं आणि मग आताच आलो, म्हटलं आताच इथे खाऊया मिसळ. खूप सुंदर होती मिसळ, मजा आली खाण्यासाठी. आणि आता हा एक मजाने हा एक चढाव पार केला की आपण लगेच बापदेव घाटाच्या इथे जातो. तर बघू आता तिथून कसा व्ह्यू आहे तो. माळरान आहे तिथे जायचं होतं, पण मधी एका लेडीचा खून झाला होता, त्यामुळे ही आता रिस्ट्रिक्टेड जागा केली आहे. इथे पूर्ण कॅमेऱ्यात आणि बसवलेले आहेत पूर्ण जागी, आणि पोलिसांनी तिथून not allowed केलेलं आहे. इथून पूर्ण पोलिसांनी बंद केलेलं आहे इथे, त्यामुळे जाणं फार अशक्य आहे त्या जागी आता. तर थोडासा डाव फसलाय, पण ह्या साईडने एक रोड आहे, तर इथून जरा बघू कसं आपल्याला दिसतंय ते. पण पूर्ण जो व्ह्यू होता ज्या अपेक्षेने आपण आलो होतो ते तर नाही आहे इथे. इथे बाईक बरोबर सगळ्या मंडळींचं फोटो सेशन चाललंय. तर आपण वाट बघतो तोपर्यंत आपण तुम्ही आजूबाजूचं वातावरण बघू शकता. इथे सुंदर असं वातावरण आहे. पोरांचं जरा फोटो सेशन होऊन दे छान प्रकारे, त्यांना बाईक फारच आवडली. थोडस आपण इथून खालून उतरून बघतोय की अजून आपल्याला व्ह्यू कसा कॅप्चर करता येईल. तर इथून थोडीशी मोकळी वाट दिसते की आपण व्ह्यू पॉइंट बघू शकतो. हा, इथून थोडासा नीट दिसतो आपल्याला व्ह्यू. तर इथून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसेल कसा आहे. हा जरा बेटर आहे लोकेशन, पण सगळ्यात तिथे वरती चांगली होती लोकेशन, पण ह्याच्यापेक्षा ठीक आहे ही तरी लोकेशन आपण आलो होते. हा पूर्ण डोंगर आहे. आपण इथून जेजुरीच्या इथे जातो, हा रोड जेजुरीला जातो आणि खाली आहे ती म्हणजे पुणा सिटी. मित्रांनो, आता मी तुम्हाला माझी जी संडे जर्नी दाखवली, ज्याच्यामध्ये आपण सासवड, त्याच्यानंतर सासवडमधील मंदिर, जे महादेवाचं मंदिर होतं ते, ही सगळी मी तुम्हाला जर्नी दाखवली. ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. तसेच आता आपण बापदेव घाटामध्ये आलो होतो, पण इथे थोडासा पचका झाला, कारण इथलं म्हणजे मागच्या वेळी मागच्या वर्षी काही घटना घडल्या होत्या, त्यामुळे पोलिसांनी पूर्ण इथला घाटाचं सेक्शन बंद केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त दाखवता आला नाही. पण जेवढा जास्तीत जास्त मी दाखवू शकतो तेवढा मी तुम्हाला दाखवला इथला जो निसर्गरम्य परिसर आहे तो. तर तुम्हाला हा ब्लॉग होपफुली खूप आवडला असेल. तर आणि माझी ही संडेची जर्नी आहे जी मी तुम्हाला दाखवली, हा ब्लॉग तुम्हाला भरपूरच आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचं भरपूर सारं प्रेम Xtreme G T या माझ्या यूट्यूब चॅनलला द्या. तसंच Xtreme G T India या माझ्या इंस्टाग्राम पेजलाही तुम्ही नक्की फॉलो करा आणि तिथेही तुमचं भरपूर सारं प्रेम द्या. Sign off Xtreme G T, bye bye आणि भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन एनर्जी बरोबर.
This is not a Christmas. This is not a Christmas song. This is not a Christmas. This is not a Christmas song. The Christmas tree's on fire. Santa's holding the lighter.